नमस्कार मित्रांनो, राज्यातील मागील 2 महिन्यात दूध खरेदी दरात टप्प्याटप्प्याने आतापर्यंत 5 ते 6 रुपयाची दरवाढ झाली आहे. शिवाय येत्या काही दिवसात आणखी दुधाच्या दरात वाढ होण्याची शक्यता आहे. कदाचित ती दरवाढ ही 1 रुपये किंवा जास्तीत जास्त 2 रुपये असू शकते. आता सध्या उन्हाची तीव्रता वाढल्यामुळे दूध आणि दुग्धजन्य पदार्थांना देशपातळीवर खूप मोठी मागणी वाढली आहे. उन्हाळ्यातील ऊन कमी करण्यासाठी शहरी भागात लस्सीचे दुकाने थाटलेली आहेत. त्याबरोबरच ज्यूसचे दुकानेही थाटलेले आहेत. काही ज्यूसमध्ये शहरी भागात दूध मिक्स करून थंड ज्यूस विकले जाते. तसेच आईस्क्रीम, श्रीखंड, ताक, दही, खवा यासारखे पदार्थाचे सेवन हे उन्हाळ्यातील उष्णता कमी करण्यासाठी केले जाते. त्यामुळे दुधाच्या मागणीत प्रचंड वाढ झालेली आहे. त्याचबरोबर जागतिक बाजारपेठेत दूध भुकटी म्हणजे दूध पावडर आणि बटरच्या दरात वाढ झाल्यामुळे मागील 2 महिन्यात दूध खरेदी दरात टप्प्याटप्प्याने 5 ते 6 रुपयाची वाढ होऊन काही दूध संघाचे दुधाचे भाव 34 रुपये आहेत, तर काही दूध संघाचे दर हे 32 रुपये आहेत. शेतकऱ्यांना सध्या 32 ते 34 रुपये दर मिळत असताना दरवर्षी उन्हाळ्यात चारा आणि पाण्याच्या टंचाईमुळे दूध संकलनात घट होताना दिसत असते. पण यंदा एवढी म्हणजे दूध उत्पादकांना अतिफटका बसेल अशी घट झालेली नाही, असे दूध संकलनावरून दिसते. सध्या दूध संकलन दररोज 1 कोटी 70 लाख लिटर होत आहे, अशी आकडेवारी समोर आलेली असताना सुद्धा पिशवीबंद विक्रीसाठी दुधाचा तुटवडा येत आहे, अशी माहिती समोर आलेली आहे. मागील 2 वर्षात 1 कोटी 40 लाख लिटरपर्यंत दूध संकलन उन्हाळ्यात घसरले होते. त्या तुलनेत गायीची संख्या खूप वाढलेली असतानाही सरासरी पाहिली तर दूध उत्पादनाची आकडेवारी स्थिर असल्याचे निदर्शनास येत आहे. तसे असले तरी दूध प्रक्रिया उद्योगातून दुधाची मागणी वाढल्यामुळे दूध खरेदीत स्पर्धा वाढली आहे. त्यामुळे आणखी दुधाचे दर येत्या काही दिवसात वाढण्याची शक्यता आहे. जागतिक बाजारपेठेत दूध पावडरचे दर 210 रुपयाहून 250 रुपये आणि बटरचे दर 380 रुपयावरून 430 रुपये प्रति किलोला वाढलेले आहेत. असे असले तरी प्रत्यक्ष दूध उत्पादनाचा व्यवसाय करणाऱ्या शेतकऱ्यांना दुधाचा व्यवसाय करताना प्रति लिटर 40 रुपये दर अपेक्षित आहे. कारण वाढलेला दूध उत्पादनाचा खर्च, चारा टंचाई, हिरवा चारा उपलब्ध नसणे आणि गुंतवलेले भांडवल आणि लागणारे कष्ट याचा सारासार विचार करता सध्या ना नफा ना तोटा असा हा व्यवसाय चालत आहे. दूध उत्पादकाच्या कष्टाला योग्य तो मान सन्मान मिळण्यासाठी प्रति लिटर दूध भाव हा कायमस्वरूपी 40 रुपयाच्या वर असणे गरजेचे आहे. कारण त्यालाही खर्च आहे, मुलाचे शिक्षण आहेत, प्रपंच चालवायचा आहे आणि प्रगतीही साधायची आहे. त्याला पर्याय प्रति लिटर 40 रुपये दर हाच आहे. धन्यवाद.